नमस्कार मंडळींनो, जागरनवशक्तीचा या उपक्रमामध्ये मी आपल्यासमोर हरसिद्धी मातेची कहाणी आणि महत्त्व घेऊन आली आहे. वाराणसी येथील उज्जैन या गावामध्ये हरसिद्धी मातेचं मंदिर आहे. या ठिकाणाला शक्तिपीठाचं स्थान देखील प्राप्त झालेलं आहे. असे मानले जाते की विक्रमादित्य राजानं देवीला प्रसन्न करण्यासाठी 12 वर्ष 12 वेळा आपल्या मस्तकाचा बळी दिला. 11 वेळा त्यांनी बळी दिल्यानंतर त्याचं मस्तक त्याला परत मिळालं, परंतु 12व्यांदा मस्तकाचा बळी दिल्यानंतर त्याचं मस्तक त्याला परत मिळालं नाही. आणि त्यावेळी विक्रमादित्य राजाला हे कळले की आपले शासन आता पूर्ण झाले आहे. विक्रमादित्य राजानं तब्बल 135 वर्ष आनंदाने आणि सुखासमाधानाने राज्य केले आणि उज्जैन हे ठिकाण विक्रमादित्याची तपोभूमी असेही मानलं जातं. म्हणून या गावाला एक विशेष महत्त्वही प्राप्त झाले आहे. चंडमुंड हे दोन राक्षस कैलास पर्वतावर चालून आले होते. कैलास पर्वत काबीज करण्याची त्यांची मनोकामना होती. त्यावेळी भगवान महादेव आणि पार्वती माता दोघजण द्यूत क्रीडा करीत होते. चंड आणि मुंड या दोनही राक्षसांचा प्रतिकार करण्यासाठी नंदीगण सज्ज होते. नंदीगणानं पुरेपूर त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोनही राक्षसांच्या आसुरी शक्तीपुढं नंदीगण टिकले नाही आणि घायाळ झाले. नंदीगण घायाळ झाले ही वार्ता महादेवांना कळताच त्यांना अतिशय दुःख झाले आणि रागही आला. संतप्त असलेल्या महादेवांना चंडिका देवीची प्रार्थना केली आणि त्यांना आज्ञा केली की माते, आपण चंड आणि मुंड या दोनही राक्षसांचा संहार करावा आणि या कैलास पर्वतावरील हे अरिष्ट निरसन करावे. भगवान महादेवांची आज्ञा होताच चंडिका माता चंड आणि मुंड या दोनही राक्षसांचा संहार करण्यासाठी निघाल्या. दोघांमध्ये महाभयंकर असे युद्ध झाले आणि त्या युद्धामध्ये चंडिका माता यशस्वी झाल्या, विजयी झाल्या आणि ही विजयाची वार्ता महादेवाच्या कानी पडली. विजयी वार्ता ऐकल्यानंतर महादेव अतिशय आनंदित झाले आणि त्यांनी आनंदानं चंडिका देवीला सांगितले की समस्त भक्तगणांमध्ये आपण हरसिद्धी या नावानं प्रसिद्ध व्हाल. आणि तेव्हापासूनच उज्जैन येथील महाकालच्या जंगलांमध्ये हरसिद्धी माता विराजमान झाली. असेही मानले जाते की पार्वती मातेच्या शरीराचा एक अंश म्हणजे कोहनी हा भाग या उज्जैनमध्ये पडल्यामुळं उज्जैनला शक्तिपीठाचं महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. नवरात्रीच्या या उत्सवामध्ये उज्जैनमधील वातावरण अतिशय आनंदाचं आणि हर्षोल्लासाचं असतं. या दिवसांमध्ये समस्त नागरिकांमध्ये एक वेगळाच उत्साह आपल्याला बघायला मिळतो. नवरात्र साजरा करण्याचा या ठिकाणची एक पद्धती वेगळीच आहे, ती म्हणजे दीपस्तंभ उभारण्याची. या मंदिरामध्ये दीपस्तंभ उभारले जातात आणि त्या स्तंभावरती दिवा लावण्याचा मान हा सहजच कोणालाही प्राप्त होत नाही. याचं सौभाग्य अशाच व्यक्तींना मिळतं ज्यांचे पुण्यकर्म अतिशय चांगले आहेत आणि हे सौभाग्य ज्यांना मिळतं त्यांची मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. चला तर मग आपण हरसिद्धी मातेला साकडं घालूया आणि मातेला आपली मनोकामना पूर्ण करण्याची मागणी मागूया. नवम्यां पूजिता देवी हरसिद्धी हरप्रिया, उज्जयिन्यां कपूरं व मांगल्य कपिलांबरः, भैरव सिद्धदिद्ध साक्षात देवी चंडिका. हरसिद्धी मातेला मनोकामना पूर्ण करण्यासाठी मागणी घालूया आणि हरसिद्धी मातेचा जागर करूया. हरसिद्धी माता की जय.
गोष्टींच्या दुनियेत. चला गोष्टींच्या दुनियेत.